सोलापूर शहरातील अक्कलकोट रोडवरील संगमेश्वर नगर मणिधारीसमोर आज दुपारच्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली. वीट गाडी चालकाचा अचानक तोल गेल्याने कारला जोराची धडक बसली. या धडकेनंतर वीट गाडी रस्त्यावरच पलटी झाली. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. या अपघातात वीट गाडी क्रमांक एम एच शेहेचाळीस ए आर सत्तावन्न शून्य पाचने कार क्रमांक एम एच तेरा ई सी सत्याऐंशी पंचवीसला जोरदार धडक दिली. धडकेचा जोर इतका भीषण होता की कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मात्र सुदैवाने कारमधील प्रवासी थोडक्यात बचावले. यामुळे मोठी दुर्घटना टळली. अपघातात वीट गाडी चालक गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने उपचारासाठी सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. या घटनेनंतर काही काळ अक्कलकोट रोडवरील वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली होती. दरम्यान या परिसरात यापूर्वीही वारंवार अपघात घडल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. वाहनांचा वेग, अरुंद रस्ता आणि योग्य वाहतूक नियोजनाचा अभाव यामुळे अपघाताचे प्रमाण वाढत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. भविष्यातील अपघात टाळण्यासाठी उड्डाणपूल उभारणी किंवा तातडीच्या वाहतूक सुधारणा करण्याची जोरदार मागणी स्थानिकांकडून होत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. अपघात पाहण्यासाठी घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती.
मी साईडला थांबले असताना मागून मागून धडक दिली एक वीट भटीची ट्रक आणि एवढी धडक जोरात दिली की माझी पूर्ण गाडी डॅमेज झाली आहे.
हां,
आत्ताच एक दहा मिनिटापूर्वी
काय झालं होतं नेमकं?
बाजूला टॅ- सिमेंटचं टँकर आहे, हा माझी हा वाचलं, बाजूला टँकर उभा आहे, त्यांनी कुठून आला मागून येऊन मला धडक दिला.
बरं, काय झालं का मग?
नाही, पूर्ण गाडी डॅमेज झालेली आहे.
कोणाला काय काय झालं का त्यात?
नाही, मला काय झालं नाही, मी एकटाच होतो गाडीमध्ये, मला काय झालं नाही, पण पूर्ण गाडी डॅमेज झालेली आहे.
ट्रकवाला कुठं गेला?
ट्रकवाला आता ट्रकवाला कुठं आहे ते ते काय मला माहिती नाही.
आता तुमचं म्हणणं काय मग?
माझं म्हणणं हे आहे की बाबा माझं पूर्णपणे सगळं सर्व्हिसिंग करून सगळं म्हणजे गाडी रिकव्हर करून द्यावं त्यांनी. नाही, पोलीस अजून आलेले नाही त्या ठिकाणी. आजपर्यंत कुठली पोलीस यंत्रणा आलेली नाही, काही नाही आहे, कोणी आलेली नाही.
हां, इथे घटना अशी घडलेली आहे. इथे एक साईडला एक टँकर उभारलेली आहे सिमेंटची. जे आमचे इर्टिगा कार जे आहेत, आमचे समाधान नगरचे किसान संकुलमधले आहेत, ते सर आहेत. देवानं त्यांना वाचवलं. लय मोठी आमची सगळ्याची जनताची त्यांना आशीर्वाद आहे. त्यांची गाडी फक्त ब्रेक होती. एक हे इटंगीची गाडी आहे मागची चारशे सात. हे तिकडनं काय त्या ड्रायव्हरला जजमेंट चुकलं की काय झालं की या गाडीला धडक दिली. धडक दिल्या दिल्यावर गाडी पट्टी खाल्ली. पट्टी काढल्यावर ना सगळे इटं खाली पडलेले आहेत. तरी पण ते दो, दोन जखमीला आमची इथली रिक्षा करून स- सिव्हिलमध्ये आम्ही दोघाला पाठवून दिलेलं आहे. एक ड्रायव्हरला डोळ्याला मार लागलेला आहे, किरकोळ पायाला मार लागलेला आहे.
असं आता एक असं झालेलं आहे. मी म्हणतो शासन प्रशासन कोणी पण असू दे, मोठे अधिकारी असू दे, कमी डिपार्टमेंट कमिशनर असू दे, महानगरपालिका कमिशनर असू दे, आपले कलेक्टर साहेब असू दे, सगळ्यांना आमची हात जोडून, या जनतेची हात जोडून तुम्हाला विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, पाणी टाकी ते आहे ना कुंभारीपर्यंत आम्हाला उड्डाणपूल तर द्या, नाहीतर सर्व्हिस रोड जे आहे रॉंग साईड येणं जाणं ते तर तिचा इलाज काय तर करून द्या. तुम्ही आतापर्यंत किती आमच्या लोकांचे बळी घेणार? अजून आमच्या किती यंग हो, परवाची गोष्ट आहे ना, एक गुलबर्ग्याचा ना आचारी आहे, तिची वय किती अठ्ठावीस वय आहे, तिनं यश यारानं ग्रुपशी तिनं अपघातून खलास झाला जाग्यावरती. परवा I T I T engineer आपला एल पी जी पंपापाशी ते पडल्या पडल्यावर ते खलास झालेला आहे. मग आता परवा अजून एक तीन दिवसाच्या खाली ब्रिजवरती उड्डाणपूलवरती एक वेगानं फोर व्हीलर वेगानं गाडी वेगानं उडवून उडून गेला, ते फोर व्हीलर पण सापडायला तयार नाही. ते दोन्ही पे दोन्ही पोरं यंग पोरं एकदम सिरियस आहेत, त्यांचं पण आतापर्यंत काही तपास लागलेला नाही. डिपार्टमेंट येते, ते डिपार्टमेंट आपल्याला सहकार्य करतात, आम्ही पण डिपार्टमेंटला सहकार्य करतो. आमच्यापाशी इथं कोणची सुविधा गाडी नाही आहे, ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सवाले पण येत नाही, त्यापर्यंत पेशंट वाढते. तरी पण आमचे इथले हिंदू मुस्लिम भाई सगळे आहेत, ताबडतोब रिक्षामध्ये ताबडतोब घेऊन आम्ही तिथं स्वतः जाऊन ॲडमिट करतो ते पेशंटला. आज ते दोन पेशंट गेले पण तरी पण ते पेशंट दोन सिरियस आहेत, परवा तीन दिवसाखाली झालेलं आहे.
बरं. आणि
मगर ते वाचलेले आहेत, का वाचलेले आहेत म्हटलं तर आम्ही रिक्षामध्ये घेऊन गेलेलो वाचलेलं आहे.
आणि आता सांगा, हे बलकर थांबलेली होती का चाललेली होती?
बलकर उभारलेले आहेत, ते सकाळी उभारलेले आहेत, का माहित नाही.
किती वेळ झाला ते थांबले इथं? कोणाचे काय माहित आहे का? मग तुम्ही एक कशाला थांबू द्यायचं नाही असं. मीच बोलून घेतो आता, चालेल.